नमस्कार, मी MUGDHA GADGIL बोपर्डीकर. कवयित्री शांता शेळके यांची मला आवडलेली एक कविता तुमच्यासमोर सादर करते. कवितेचं नाव आहे सहज खूण. सहज फुलू द्यावे फूल, सहज दरवळावा वास. सहज फुलू द्यावे फूल, सहज दरवळावा वास. अधिक काही मिळवण्याचा करू नये अट्टाहास. सहज फुलू द्यावे फूल, सहज दरवळावा वास. अधिक काही मिळवण्याचा करू नये अट्टाहास. सुवास, पाकळ्या, पराग, देठ, फूल इतकीच देते ग्वाही. सुवास, पाकळ्या, पराग, देठ, फूल इतकीच देते ग्वाही. अलग अलग करू जाता हाती काहीच उरत नाही. दोन पावलांपुरते जग, तेच अखेर असते खरे. दोन पावलांपुरतेच जग, तेच अखेर असते खरे. हिरवीगार हिरवळ तीच, त्याच्या पुढे काय उरे? पुढे असते वाळवंट फक्त, करडे, रेताड आणि भयाण. पुढे असते वाळवंट फक्त, करडे, रेताड आणि भयाण. निर्वात पोकळीमध्ये अशा गुदमरून जातात प्राण. फूल खरे असेल तर सुवास तोही आहे खरा. फूल खरे असेल तर सुवास तोही आहे खरा. वाळू इतकाच खरा आहे वाळूमधला खोल झरा. थेंबामध्ये समुद्राची जर पटते सहज खूण. थेंबामध्ये समुद्राची जर पटते सहज खूण. सुंदराचा धागा धागा कशासाठी घ्यावा उकलून? सुंदराचा धागा धागा कशासाठी घ्यावा उकलून? धन्यवाद.